नाही आता याच्यामध्ये कोणी ना कोणीतरी उमेदवार राहणारच होतं आज त्यांचा उमेदवार जाहीर झाला अजून झालेला नाही म्हणजे अधिकृत जाहीर झालेला नाही उमेदवार जाहीर झाल्यानंतर जी निवडणुकीची तयारी आम्ही अगोदर करून ठेवलो आहे त्या मुद्द्यावर आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत त्यामुळं असं काही नवीन गोष्ट घडली किंवा असं जे गोष्ट घडली जी काही अनपेक्षित होती असं मला काही वाटत नाही आणि उमेदवार कोणी असला अस्ता अस्ता तरी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झालेल्या कामांच्या आधारावरच जनतेमध्ये आम्ही जाणार आहोत आणि जनतेपुढं आमचे विकास काम आम्ही मांडणार आहोत कोणीही उमेदवार असला असता तरी माझं काम जनतेपुढं मी मांडलेलं आहे आणि कामाच्या आधारावरच मला एक गोष्ट स्पष्टपणे सांगायची आहे की निवडणूक बिनविरोध होणार नव्हती कोणी ना कुणीतरी उभं राहणार होतं आज एक व्यक्ती समोर येऊन उमेदवारी त्या ठिकाणी आहे आनंद आहे त्यामुळे मी कोणालाही कमी आलेखणं किंवा कोणाचं त्या ठिकाणी नजरअंदाज करणं किंवा समोरच्या उमेदवाराच्या अनुसार रणनीती बदलणं हा माझा स्वभाव नाही मी जी रणनीतीच्या आधारा चाललो त्या चा रणनीतीच्या आधारावरच चालत राहणार हेच माझं धोरण आहे आणि हेच मी गेल्या अनेक वर्षापासून करत आलो त्यांच्या भाषणाचं उत्तर सभेमध्ये दिलं मीडिया हे माध्यम असू शकत नाही आरोपाच्या उत्तरे सभेच्या माध्यमातून जातात तर जेव्हा आरोप जे झाले त्याची भूमिका खाली कार्यक्रमात आमचे कार्यकर्ते उत्तर द्यायला सक्षम आहेत त्याला की माझी आवश्यकता नाही